मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उभी फूट पडल्याची गोष्ट 2 जुलै 2023 या दिवशी समोर आली. पुढे अजित पवार यांनी थेट sharad pawar यांनाच आव्हान देत राष्ट्रवादी पक्षावरही दावा सांगितला होता. आता यावर काल निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी पक्ष हा अजित पवार यांचाच आहे असा निर्णय दिलाय. हा निर्णय धक्कादायक असल्याचं जयंत पाटील यांनी म्हटलंय. खासदार supriya sule यांनी मात्र या निर्णयाबाबत काही आश्चर्य वाटलं नाही. आम्ही आता सर्वोच्च न्यायालयात दाद मागणार आहोत. sharad pawar यांनी शून्यातून विषय उभं केलं, आम्ही पुन्हा सगळं उभं करू याची मला खात्री आहे असं मत नोंदवलं. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ajit pawar यांचं अभिनंदन केलं आहे. पण एकूणच sharad pawar हे निवडणूक आयोगात हरले असले तरीही निवडणुकीच्या मैदानात मात्र त्यांच्या ताकदीचा अंदाज हा कोणालाच येऊ शकत नाही असंच अनेकांना वाटतंय. पण पक्ष आणि चिन्ह जाऊन सुद्धा sharad pawar आगामी निवडणुकीच्या मैदानात कुठल्या गोष्टींच्या आधारे जिंकू शकतात, नेमके कोणते आहेत ते मुद्दे ज्या आधारे हे सगळं घडू शकतं, चला सगळंच इन डिटेलमध्ये पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा, सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे sharad pawar हे निवडणुकीच्या काळात सहानुभूतीचं राजकारण करतील. मंडळी, मागे जेव्हा पक्षफुटी झाली तेव्हा sharad pawarंनी पायाला भिंगरी लावून महाराष्ट्रभर सभा मेळावे घेऊन राज्यभर सहानुभूतीचं वातावरण पसरायचा प्रयत्न केला. येवला, जळगाव इथं सभा घेऊन त्यांनी वातावरण ग्रॅब करण्याचा प्रयत्न केला. पण त्यानंतर मराठा आंदोलन आणि ओबीसी महामोर्चाने या सगळ्या गोष्टी मागे पडल्या. पण आता अखेर निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी ही अजित पवारांचीच आहे यावर आता शिक्कामोर्तब केलाय. त्यामुळे आता पक्ष आणि पक्षचिन्ह हे ajit pawar यांच्याकडे गेल्यामुळे ajit pawar गट राज्यभरातील पक्षाच्या नावाने असणारी कार्यालयं ताब्यात घेण्याची शक्यता वर्तवली जाते. सध्या काही कार्यालयं राष्ट्रवादी वेलफेअर असोसिएशनच्या नावाने देखील आहेत, तिथे सुद्धा अडचण निर्माण होऊ शकते कारण त्याचे अध्यक्ष हे sharad pawar आहेत. त्याचबरोबर मुंबईतील बेलार्ड पियर येथील पक्ष कार्यालय ajit pawar गट ताब्यात घेण्याची शक्यता आहे. त्यासोबतच पक्षाच्या नावानं आलेल्या देणग्या ठेवी देखील ajit pawar गट ताब्यात घेण्याची शक्यता आहे. आणि यासोबतच सोशल मीडियात sharad pawar गटाला राष्ट्रवादी पक्षाचे चिन्ह नाव वापरता येणार नाही. पण आता सध्याच्या घडीला लोकसभा आणि विधानसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्यात, त्यामुळे sharad pawar गटानं हे सहानुभूतीचं वातावरण निर्माण करायला फार पूर्वीपासूनच सुरुवात केली आहे. अगदी आत्ताही त्यांचा तसा प्रयत्न आहे. त्यामुळे आगामी काळात ते सिंपती घेऊन राजकारण करतील असं बोललं जात आहे. कारण sharad pawarंची एकूण बॅक हिस्ट्री बघितली तर जेव्हा पक्षात बंड होणार आहे अशी परिस्थिती त्यांना दिसू लागली तेव्हा त्यांनी राष्ट्रवादीच्या अध्यक्षपदाचा राजीनामा द्यायचं जाहीर करून सहानुभूतीच्या जोरावर सेल्फ सेंटरला यायचा प्रयत्न केला. अजूनच मागे जायचं म्हटलं तर त्यांच्यावर जेव्हा ईडी चौकशी लागली त्यावेळी आणि साताऱ्यातल्या पावसाळ्यातल्या सभेवेळी सिंपतीचं राजकारण करून विरोधात गेलेलं वातावरण ग्रॅब करण्याचा प्रयत्न केला.
आता आज sharad pawar गटाला आपलं पक्षचिन्ह आणि नाव निवडणूक आयोगाकडे जमा करायचं होतं. त्या दृष्टीने sharad pawar गटाकडून काही नावं समोर आलेली आहेत. त्या दृष्टीनं मी राष्ट्रवादी असं सर्वांना एकत्रित घेऊन जाणाऱ्या सर्वसमावेशक आणि प्रत्येकाला रिलेट होणाऱ्या नावाची चाचपणी पक्षाकडून केली गेली आहे अशी चर्चा आहे. आता यासोबतच sharad pawar Congress आणि शरद स्वाभिमानी पक्ष या नावांचा पर्यायही चाचपून पाहिला जातोय. तर कपबशी, सूर्यफूल, चष्मा, उगवता सूर्य या चिन्हांचा पक्षाकडून विचार सुरू आहे. तर अशा प्रकारे नावातूनही काही साध्य करता येऊ शकतं का असे प्रयत्न पक्षाकडून सुरू आहेत. त्यामुळे ठाकरे प्लस पवार अशा प्रकारचं एकत्रित सिंपतीचं हत्यार पुढे घेऊन जाण्याचाही प्रयत्न होऊ शकतो असं बोललं जात आहे. आता 2च दिवसांपूर्वी शेवटची निवडणूक या स्टेटमेंटवरून अजितदादांना बॅकफुटवर जावं लागलं होतं. त्यामुळे आगामी निवडणुकीत हा सहानुभूतीचा भावनिक मास्टर स्ट्रोक अजित पवारांना महाग पडू शकतो असं सगळ्यांना वाटतंय. असो, यानंतर दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे sharad pawar आपलं पक्ष संघटन मजबूत करतील. मंडळी, राष्ट्रवादी स्थापन झाल्यानंतर राज्यातल्या राजकारणाची जबाबदारी अजित पवारांकडे होती. supriya sule आणि sharad pawar यावेळी केंद्रात ऍक्टिव्ह होते. अशावेळी अजित पवारांच्या हाताखाली अनेक मोठे नेते तयार झालेत. त्यामुळे राज्यातले बरेच नेते आज अजित पवारांसोबत आहेत. त्यामुळे त्याचा फायदा अजित पवारांना होण्याची शक्यता आहे. त्यामुळे परत पहिल्यापासून sharad पवारांना पक्ष संघटन मजबूत करावं लागेल. आता अनेकांच्या म्हणण्यानुसार sharad pawar दिवसातून किमान 500 फोन करतात, हजारो लोकांना ते भेटतात. एकूणच आगामी काळात टिकायचं असेल तर sharad pawar पक्ष संघटन मजबूत करण्यावर भर देतील. आता हे करण्यासाठी sharad पवारांच्या वयाचा अडथळा आहेच, कारण प्रवास करून लोकांच्या भेटीगाठी घेणं त्यांच्या वयोमानामुळे झेपणार नाहीये. पण एकूणच sharad पवारांची आपण इच्छाशक्ती आणि आत्मविश्वास पाहिला तर तो जबरदस्त आहे. याच संदर्भात sharad pawar यांच्या वाढदिवसानिमित्त पुण्यातील खेड तालुक्यात बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. तेव्हा या कार्यक्रमातून sharad पवारांनी जोरदार राजकीय फटकेबाजी केली होती. मी अजून म्हातारा झालेलो नाहीये, भल्या भल्यांना सरळ करण्याची ताकद माझ्यात आहे, अशा आशयाचं वक्तव्य sharad पवारांनी केलं होतं. आता त्यावेळी त्यांच्या बोलण्याचा रोख नेमका कोणाकडे होता हे तर सांगता येत नाही, पण त्यांच्या इच्छाशक्तीचं दर्शन मात्र त्यांच्या बोलण्यातून कायम होत असतंय. अगदीच थोडं पाठीमागे जाऊन सांगायचं झाल्यास पहिल्यापासूनच sharad पवारांना शून्यातून वर येण्याची जिद्द ठेवणारा नेता म्हणून ओळख आहे. त्यामुळे त्या दृष्टीने sharad पवारांनी सबंध महाराष्ट्रभर त्यांचा दौरा सुरू केलेला होता. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या सभा, मेळावे, नेत्यांच्या गाठीभेटी सुरू झाल्यात. नुकताच कोल्हापूर, सांगली, बेळगाव असा दौरा त्यांनी केलेला होता. मागे माढ्यातही त्यांनी मोहिते पाटलांची भेट घेतलेली होती. उत्तर महाराष्ट्रातही त्यांचा दौरा पार पडलाय. एकूणच राज्यव्यापी कार्यक्रम sharad पवारांनी हाती घेतलेला आहे. यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे sharad पवारांची नवीन नेतृत्व हेरण्याची क्षमता. म्हणजे आगामी काळात sharad pawar जसं पक्ष संघटन मजबूत करतील, अगदी त्याचप्रमाणे ते नवीन सरप्रायझिंग नेतृत्व हेरण्यासाठी सुद्धा प्रयत्न करतील.
आता तसं बघायला गेलं तर शरद पवारांचं एकूण राजकारण बघितलं तर त्यांनी महाराष्ट्रात बऱ्यापैकी संस्थानिक नेत्यांना सोबत घेऊन संघटन मजबूत केलंय. अगदीच उदाहरण द्यायचं झाल्यास साताऱ्याचे उदयनराजे भोसले, माढ्याचे विजयसिंह मोहिते पाटील, फलटणचे रामराजे निंबाळकर, कोल्हापूरचे संभाजीराजे छत्रपती यांनी अशा संस्थानिक नेत्यांना त्यांनी सुरुवातीला सोबत घेतलं. आता बदलत्या राजकीय परिस्थितीमुळे हे नेते जरी पवारांसोबत नसले तरी आगामी काळात ते पुन्हा एकदा संस्थानिक नेत्यांना उभे करू शकतात. अगदीच उदाहरणच द्यायचं झाल्यास कोल्हापूरमधून शाहू महाराज छत्रपती यांना sharad pawar उभे करू शकतात. यानंतर sharad pawar कायम सांगत असतात की अगदी सर्वसामान्य चेहऱ्याला सुद्धा आपल्या पक्षात संधी आहे, त्यामुळे एखाद्या मोठ्या नेत्याच्या विरोधात नव्या चेहऱ्याला संधी देऊन sharad pawar सरप्राईज देऊ शकतात. त्यानंतर महायुतीमध्ये स्पेशली राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवाराला जिथून संधी मिळणार नाही त्या जागा ओळखून त्या पॉलिटिकल स्पेसचा sharad pawar फायदा उठवतील. आता उदाहरणच द्यायचं झालं तर नगरमध्ये भाजपच्या सुजय विखे पाटील यांना उमेदवारी मिळू शकते, पण दुसऱ्या बाजूला अजित पवार गट सुद्धा निलेश लंके यांच्या जागेसाठी इथून आग्रही आहे. पण जर निलेश लंके यांना संधी नाही मिळाली तर ऐनवेळी sharad pawar गटाकडून निलेश लंके निवडणूक लढवू शकतात. आता एकूणच ज्या मतदारसंघात नवीन उमेदवारांसाठी ग्राउंड तयार करणं शक्य आहे तिथं sharad pawar तयारी करतील, पण जिथं शक्य नाही तिथं अशा प्रकारे पॉलिटिकल स्पेस ओळखून ते त्या उमेदवारालाच आपल्या बाजूने वळवू शकतात. तर एकूणच अशा प्रकारे या मुद्द्यांच्या आधारे लोकसभेसाठी ठाकरे प्लस पवार या दोघांनी मिळून किमान 10 जागा जरी निवडून आणल्या तरी पुढील विधानसभेसाठी पारडं हे पवारांच्याच बाजूने जड आहे असं सिद्ध होईल आणि आगामी विधानसभा निवडणुकीत यामुळे अजित पवार गटाची महायुतीमधली बार्गेनिंग पॉवर कमी होईल. एकूणच अशा काही मुद्द्यांच्या आधारे पक्षचिन्ह आणि नाव जाऊन सुद्धा निवडणुकीचं मैदान sharad pawar मारू शकतात. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, sharad pawar आपल्या सहानुभूतीनं महाराष्ट्रातलं वातावरण ग्रॅब करू शकतात का? पक्षचिन्ह आणि नाव नसताना ते अजित पवारांना मात देतील का? ते इतकं सोपं आहे का? sharad pawar की अजितदादा, तुम्ही कुठल्या नेत्यासोबत आहात? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.